अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर येत्या सोमवारपासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या आई भगवतीची, आई अंबेची आपल्याला जमेल तशी आपण सेवा करत असतो. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची सेवा केली जाते. प्रत्येक दिवशीचं रूप वेगळं, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या माळी ज्या आहेत त्या घटाला अर्पण केल्या जातात. त्याचप्रमाणे नैवेद्य देखील वेगवेगळा अर्पण केला केला जातो. घट जरी बसवत नसतील काही जण तरी पण अखंड दिवा लावतात. अखंड दिवा जरी लावत नसाल तरी पण काही जण उपवास म्हणजे महिला आणि पुरुष मंडळी अगदी आवर्जून या नऊ दिवसांमध्ये उपवास करतातच आणि वेगवेगळ्या सेवा आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण करत असतो. या नऊ दिवसांमध्ये आपण ज्या या वेगवेगळ्या सेवा करतो, ज्यामध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, विविध स्तोत्र असतील, मंत्र असतील, यांचं पठण आपण या नऊ दिवसांमध्ये करत असतो. कारण घटाच्या स्वरूपामध्ये आई भगवती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते. घट जरी बसवत नसलो तरी देखील आपल्या घरामध्ये आई भगवतीचा कोणत्या ना कोणत्या रूपातलं रूप जे आहे, मूर्तीच्या स्वरूपात किंवा मग फोटोच्या स्वरूपात हे असतंच. आणि म्हणूनच आपण ह्या ज्या सेवा आहेत त्या आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. पण बघा, या सगळ्या गोष्टी करत असताना, सेवा करत असताना, उपवास करत असताना कळत न कळत अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून चुकून घडतात आणि ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचा आणि व्रताचं फळ जे आहे ते मिळू शकत नाही. त्यामुळेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीचं पालन करायचं आहे, कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत, त्याच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि नवरात्रीच्या ह्या नऊ दिवसांमध्ये काही नियमांचं आणि संयमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बघा, नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनातील दुःख संपून जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर हे कोणते नियम आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर बघा, यामध्ये सगळ्यात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे आपण ज्या काही या विविध सेवा करतो, म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, विविध मंत्र असतील, स्तोत्र असतील आणि पूजा करत असताना आपण जी काही वस्त्र परिधान करणार आहोत ती वस्त्र अतिशय स्वच्छ असायला हवीत आणि त्याचप्रमाणे या वस्त्रांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचा समावेश अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे वस्त्र जे आहे ते परिधान करा, म्हणजे लाल असेल, पिवळा असेल, हिरवा, निळा, कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान करा, पण काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते आपल्याला पूजा करत असताना किंवा मग सेवा करत असताना करायचं नाही आहे.
कारण बघा, काळा जो रंग आहे तो नकारात्मकतेला आकर्षित करतो. आपण जेव्हा पूजा करणार आहोत किंवा मग या विविध सेवा करणार आहोत त्यावेळेला आई भगवतीकडून ज्या सकारात्मक लहरी येतात त्या आत्मसात करण्यासाठी म्हणून आपल्याला दुसरा कोणताही कलरचं तुम्ही वस्त्र जे आहे ते परिधान करून पूजेला सेवेला बसू शकता. पण काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते आपल्याला ह्यासाठीच परिधान करायचं नाही आहे की कारण काळा रंग जो आहे तो नकारात्मक ऊर्जा जी आहे ती आकर्षित करतो आणि म्हणूनच आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते अजिबात सेवा करताना पूजा करताना परिधान करायचं नाही आहे. अगदी दिवसभर जरी तुम्ही घातलं नाही तरी देखील चालेल, पण खास करून पूजा करताना सेवा करताना आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते अजिबात घालायचं नाही. हा नियम जो आहे तो अगदी आवर्जून पाळायचा आहे आपल्याला या नऊ दिवसांमध्ये. दुसरा जो महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे बघा, या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपलं मन आणि शरीर जितकं होईल तितकं प्रसन्न ठेवायचं आहे आणि शुद्ध ठेवायचं आहे. म्हणजे कोणाबद्दलही अपशब्द न बोलणं किंवा नकारात्मक न बोलणं या नियमाचं पालन आपल्याला या नऊ दिवसामध्ये करायचं आहे. तसं तर पूर्ण वर्षभरच आपल्याला कोणाबद्दल अपशब्द न बोलणं किंवा कोणाबद्दलही नकारात्मक विचार न करणं हे करायचंच आहे, पण या नऊ दिवसामध्ये आपल्याला या नियमाचं पालन हे आवर्जून करायचं आहे. कारण कसं आहे की एका बाजूला आपण आई भगवतीची सेवा करणार, पूजा करणार आणि दुसऱ्या बाजूला जर कोणाबद्दल नकारात्मक बोलणं किंवा मग अपशब्द बोलणं हे योग्य नाही आहे. यासाठी बघा, या नऊ दिवसांमध्ये कोणाबरोबरही बोलताना किंवा चर्चा करताना थोडी कमी करा, जेणेकरून आपल्या तोंडून म्हणजे कोणाबद्दलही काही अपशब्द निघणार नाहीत किंवा कोणाबद्दलही काही नकारात्मक जे आहे ते निघणार नाही. अशा प्रकारे आपल्याला या नऊ दिवसांमध्ये या नियमाचं पालन जे आहे ते अगदी आवर्जून करायचंच आहे. त्याचप्रमाणे बघा, या नऊ दिवसात उपवास करणाऱ्या व्यक्तीने दिवसा झोपणं जे आहे ते टाळायचं आहे आणि पलंग, गादी याऐवजी आपल्याला चटईवरती झोपायचं आहे. या नऊ दिवसांमध्ये या नियमाचं पालन आपल्याला करायचंच आहे. त्याचप्रमाणे या नऊ दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. बघा, या नऊ दिवसांमध्ये मा आई भगवतीची जी आपण सेवा करणार आहोत, आपल्याला ज्या सकारात्मक लहरी ज्या प्राप्त करून घ्यायच्या आहे त्यासाठी आपल्याला काही संयमांचं पालन हे या नऊ दिवसांमध्ये करायचंच आहे. तुमची कोणती ट्रीटमेंट जरी चालू असेल तरी देखील आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन या नऊ दिवसांमध्ये करायचंच आहे. त्याचप्रमाणे बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चामड्याच्या कोणत्याच वस्तू ज्या आहेत त्या वापरायच्या नाही आहेत. मग त्यामध्ये चप्पल असेल, बेल्ट असेल, पर्स असेल, या वस्तू ज्या आहेत त्या वापरू नयेत, कारण या वस्तू बघा अशुद्ध असतात. म्हणूनच या वस्तू या नऊ दिवसांमध्ये वापरायच्या देखील नाही आहेत आणि आपल्याला विकत देखील घ्यायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे बघा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण केस कापणं, नखं कापणं हे टाळायचं आहे. अर्थात पुरुष मंडळींना शेविंग हे करावीच लागते, पण त्या व्यतिरिक्त केस कापणं, नखं कापणं हे या नऊ दिवसांमध्ये आपल्याला टाळायचं आहे. या नियमाचं पालन देखील आपल्याला या नऊ दिवसांमध्ये करायचं आहे.
त्याचप्रमाणे बघा, या नऊ दिवसांमध्ये तुमच्या दरवाजात जर एखादा प्राणी म्हणजे गाय, कुत्रा किंवा मांजर अशा प्रकारचा प्राणी जर आला तर त्याला देखील खायला नक्कीच द्या. किंवा मग एखादी लहान मुलगी जर आली तुमच्या दरवाजामध्ये किंवा मग एखादी सुवासीन महिला जर आली दरवाजामध्ये तर तिला देखील तुम्ही हळदी कुंकू द्या, एखादं फळ द्या किंवा नाही फळ नाही तर निदान कमीत कमी साखर तरी द्या. कारण बघा, आई भगवती कोणत्या रूपात आपल्या दरवाजात येईल सांगता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जमेल तसं यथाशक्ती त्यांचा मानसन्मान जो आहे तो करा. त्याचप्रमाणे कधीकधी या नऊ दिवसांमध्ये जोगवा मागणाऱ्या देखील येतात, तर त्यांना देखील तुम्ही रिकाम्या हाती न पाठवता तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे त्यांचा मानसन्मान तुम्ही करा. त्याचप्रमाणे बघा, उपवास करणाऱ्या व्यक्तीने, पूजा करणाऱ्या व्यक्तीने, सेवा करणाऱ्या व्यक्तीने आपण जे काही पदार्थ या नऊ दिवसांमध्ये ग्रहण करणार आहोत, उपवासाचे जेवण करणार आहोत, तर हे आपल्याला आपलं घरचंच करायचं आहे. बाहेर आपल्याला कुठे काही कुणाकडे काही खायचंच नाही आहे. कारण कसं असतं की जे काही दोष असतात ना ते अन्नामधूनच लागत असतात. आपल्याला कोण कोणत्या पद्धतीने बनवतं आहे, कोणत्या विचाराने बनवतं आहे हे माहीत नसतं. आणि म्हणूनच जे काही पदार्थ आपले आहेत उपवासाचे ते आपल्याला आपल्या घरचेच ग्रहण करायचे आहेत या नऊ दिवसांमध्ये. या नियमाचं आपल्याला पालन या नऊ दिवसामध्ये अगदी आवर्जून करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणीच महिलांचा अपमान करू नये. तसं तर कधीच करू नये, पण या नऊ दिवसांमध्ये तरी विशेष काळजीही घ्यायलाच हवी. कारण बघा, नवरात्रीचा हा जो सण आहे तो असा सण आहे ज्यामध्ये दुर्गादेवीच्या विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण जो आहे तो आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा नक्कीच असावा. तर असे हे काही महत्त्वाचे नियम आहेत ज्याचं पालन आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अगदी आवर्जून करायचंच आहे. चला तर मग नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आई जगदंबेचा, आई अंबेचा जागर करूयात आणि तिचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेऊयात. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.